डॉ.काशिराम पैठणे यांना लूंबिनी, नेपाळ येथे लॉर्ड गौतम बुद्धा आंतरराष्ट्रीय जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर. आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते, धम्म प्रचारक, ग्लोबल ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फोरमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉ.काशिराम पैठणे यांना लूंबिनी, नेपाळ येथे लॉर्ड गौतम बुद्ध आंतरराष्ट्रीय जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाल्याची माहिती भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघाचे राष्ट्रीय संघटक प्राध्यापक गोरख साठे यांनी एका पत्रकाद्वारे दिली आहे. डॉ.काशिराम पैठणे यांनी चलो बुद्ध की ओर या मिशन अंतर्गत भारतातील सामाजिक समानतेसंदर्भात राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर लेखन केले असून बुद्ध गया येथील महाबोधी विहारावर बौद्ध भिक्खूंचे व्यवस्थापन असावे यासाठी राष्ट्रपती व प्रधानमंत्री यांना निवेदने दिले आहेत. त्यांनी चलो बुद्ध की ओर मिशन अंतर्गत नऊ राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय परिषदा भारत व महाराष्ट्रातील विविध सेवाभावी संस्थांच्या वतीने घेतलेल्या आहेत. आतापर्यंत नऊ राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक समानतेचा विषय हा पुरस्कार सोहळ्याचा मुख्य अंतर्गाभा असल्याचे प्रतिपादन करत धम्मप्रसार प्रचार करण्याचे या माध्यमातून चलो बुद्ध की ओर हे मिशन राबवले आहे. त्यांच्या या कार्याला सलाम म्हणून भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघाचे राष्ट्रीय संघटक प्राध्यापक साठे सर यांनी लॉर्ड गौतम बुद्ध आंतरराष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्रकात नमद नमूद केले असून त्यांना बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सदर पुरस्कार लूंबिनी येथे दहाव्या आंतरराष्ट्रीय परिषदेत प्रदान होणार आहे. याबद्दल डॉ.काशिराम पैठणे यांचा तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्हा चिखली ते देऊळगाव राजा हायवे रोड, अंढेरा येथे विजय हॉटेलच्या भव्य प्रांगणात भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघाचे पदाधिकारी व ग्लोबल ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फोरमच्या महिला पदाधिकारी यांनी जाहीर सत्कार केला. त्यांना जाहीर झालेल्या पुरस्कारामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. Bureau report, Maharashtra news nine.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज नाईनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसंच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.